जून महिना 3 राशींसाठी चांगला सिद्ध होऊ शकतो. जून 2025 मध्ये कोणत्या 3 राशींना लाभ होण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर june 2025 हा महिना कोणत्या 3 राशींसाठी आनंदी आनंद घेऊन येतोय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, पटकन मुद्द्यावर येते आणि तुमच्या कामाची गोष्ट सांगते की त्या 3 राशी कोणत्या आहेत ज्यांना जून 2025 मध्ये लाभ होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे कन्या रास, दुसरी रास असणारे तूळ रास आणि तिसरी रास असणारे मीन रास. आता प्रश्न दुसरा की या तीनही राशींना नक्की लाभ काय काय होणार आहे आणि कोणती ग्रहस्थिती आहे जी यांना लाभ मिळवून देणार आहे. ग्रहस्थितीचा विचार करता बुधाचं गोचर या 3 राशींना लाभ मिळवून देणार आहे. अर्थात बुध जे राशी परिवर्तन करणारे जून महिन्यामध्ये, त्यामुळे या 3 राशींना लाभ होणार आहे. ग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध हा बुद्धिमत्तेचा ग्रह आहे, वाणीचा ग्रह आहे. त्याचबरोबर बुध हा ग्रह संवाद, निर्णय क्षमतेचाही कारक मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजकुमार बुध हा जून महिन्यात 2 वेळा राशी परिवर्तन करणार आहे. त्यामुळेच 3 राशीच्या लोकांना चांगले दिवस जून महिन्यामध्ये पाहायला मिळू शकतात. काही लाभ त्यांना होऊ शकतात. आता एक एक राशीचा जाणून घेऊ की लाभ कशा प्रकारचा होणार आहे. कन्या रास. कन्या राशीचा स्वामीच बुध ग्रह आहे आणि त्यामुळे बुधाचं हे राशी परिवर्तन कन्या राशीच्या लोकांवर सकारात्मक परिणाम करणारं ठरेल. नशिबाची साथ मिळताना दिसेल. नोकरदार वर्गातील लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही जे कार्य हाती घ्याल त्यात तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं. आर्थिक योजनांचा लाभ तुम्ही घेऊ शकाल. तसंच या काळात तुम्ही नवीन वाहन खरेदी किंवा एखादी प्रॉपर्टीसुद्धा खरेदी करण्याची शक्यता आहे. तसे योग आहेत. काही काळ रखडलेली कामही पूर्ण होऊ शकतात. आर्थिक स्थितीसुद्धा पूर्वीपेक्षा सुधारताना दिसेल. समाजामध्ये तुमचा मान आणि प्रतिष्ठा वाढू शकेल. कन्या राशीच्या लोकांनी बुध ग्रहाच्या या राशी परिवर्तनाचा लाभ जरूर घ्यावा. तो कसा घ्यावा तर बुध ग्रहाची देवता आहे गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाची उपासना कन्या राशीच्या लोकांसाठी नेहमीच फायद्याची ठरते. कन्या राशीच्या लोकांनी गणपती बाप्पाची उपासना करताना काय करावं? अनेक प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाची उपासना करू शकता. त्यामध्ये सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे गणपती बाप्पाच्या कुठल्याही एका मंत्राचा जप रोज करणे किंवा गणपती बाप्पाचं कुठलंही एक स्तोत्र रोज म्हणणे. मग ते गणपती बाप्पाचं संकटनाशक गणेश स्तोत्र असेल, अथर्वशीर्ष असेल, असं कुठल्याही प्रकारचं स्तोत्र नियम करून रोज म्हटलात तर गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव येईल आणि कन्या राशीच्या लोकांसाठी गणेश उपासना नेहमीच लाभदायक ठरते. आता वळूया लाभ होणाऱ्या दुसऱ्या राशीकडे, जी आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना सुद्धा नशिबाची साथ मिळताना दिसेल. अचानक धनलाभ होऊ शकतो. व्यवसायाची स्थिती भक्कम होईल. आर्थिक समस्यांपासून सुटका मिळू शकते. तूळ राशीची लोक जूनमध्ये त्यांचं स्वप्न पूर्ती करण्याच्या दिशेने वाटचाल करतील. भौतिक सुविधांमध्ये वाढ होईल. आर्थिक स्थिती सुद्धा चांगली राहू शकते. नोकरीतही पदोन्नतीची शक्यता आहे. नोकरीच्या चांगल्या ऑफर्सही मिळू शकतात.
तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होताना दिसेल. तुमच्या योजना यशस्वी होऊन प्रगतीचे मार्गसुद्धा खुले होतील. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीची साडेसाती सध्या सुरू आहे, त्यामुळे काही बाबतीत त्यांना नक्कीच अडथळे जाणवत असतील. कामं होता होता अडतायत, कामांना विलंब होतोय, अशा काही गोष्टींना ते सामोरे जात असतील. परंतु जून महिन्यामध्ये होणारं बुधाचं राशी परिवर्तन मीन राशीच्या लोकांसाठी फायद्याचं ठरू शकतं, शुभ सिद्ध होऊ शकतं. व्यवसाय करणारे व्यवसायाचा विस्तार करताना दिसतील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळण्याची चिन्ह आहेत. घरात एखादं शुभकार्यसुद्धा होऊ शकतं. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल, कारण काही सकारात्मक परिणाम त्यांच्या हाती येऊ शकतात. तुमच्या चांगलं काम करण्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होऊ शकते. त्याचबरोबर यावेळी तुम्ही देशात विदेशात प्रवास करण्याची सुद्धा शक्यता आहे. सुखात एकंदरीतच जून महिना वाढ करेल. तुम्ही पैशांची बचत करण्यात सुद्धा यशस्वी होताना दिसाल. साडेसाती सुरू आहे, त्यामुळे मीन राशीच्या लोकांनी साडेसातीचे उपाय करणं आवश्यक आहे. त्या उपायांमध्ये दानधर्म आपल्या खिशाला परवडेल असा करावा. अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, गोरगरीब, अनाथ, अपंग यांच्यासाठी केलेली सेवा शनी महाराजांना प्रसन्न करते. त्याचबरोबर मारुतीची उपासना करणं सुद्धा साडेसातीच्या काळामध्ये लाभदायी ठरतं. मग रोज मारुती स्तोत्र म्हणणं असेल किंवा हनुमान चालिसाचं पठण करणं असेल, अशा प्रकारे केलेली उपासना साडेसातीच्या काळामध्ये निश्चितच लाभ देणारी ठरते. साडेसातीची तीव्रता कमी करणारी ठरते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.